नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण McDonalds मध्ये मिळतात तसे पोटॅटो वेजेस घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत, तर ते कसे कट करायचे ते बघून घेऊया. हे बघा, मध्यभागी इथे आपल्याला असं कापून घ्यायचं आहे आणि याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या पद्धतीने एक स्लाइस करून घ्यायचे आहे. त्यानंतर बटाटा आपल्याला या पद्धतीने खाली ठेवून घ्यायचा आहे आणि असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी शार्प धार सारखी आपल्याला ह्या टोक दिसलं पाहिजे. याच पद्धतीने आपण दोन्ही पण बटाटे कट करून घेऊया. सर्व चिरून घेतलेले बटाटे इथे मी पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवरती आपण कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. गॅस आपण मीडियम करून घेणार आहोत आणि त्यामध्ये सर्व बटाटे काढून घेणार आहोत. सर्व बटाटे इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला फक्त तीस टक्के इतकेच बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत यासाठी लागणारी कोटिंग तयार करून घेणार आहोत. कोटिंग तयार करण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून मक्याचे पीठ, एक टेबलस्पून मैदा आणि एक टेबलस्पून तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. एक टीस्पून ऑरेगॅनो, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हिंग घेतलंय आणि अर्धा टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आता आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तर लाल तिखट सुद्धा मी यामध्येच काढून घेते आणि हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बेसिक कोटिंग बनून तयार झालेली आहे. बाजूला ठेवून घेऊया. इथे आपण बटाटे दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती उकळवून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण हे एका चाळणीवरती काढून घेऊया. सर्व बटाटे इथे आपण एका चाळणीवर काढून घेतलेले आहेत. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे. तयार केलेला आपण कोटिंग सर्व यामध्ये काढून घेणार आहोत आणि आपण जे चाळणीवरती बटाटे काढून घेतलेले आहेत ते गरम गरम असतानाच आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, बटाटे जेव्हा गरम असतात तेव्हाच आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे. जर का बटाटे थंड झाले तर हे कोटिंग व्यवस्थित होणार नाही.
गरम आहेत त्यामुळे आपण या पद्धतीने टॉस करत करत मिक्स करून घेणार आहोत, कारण की बटाट्यामध्ये जो ओलसरपणा असतो त्यामुळे पटकन ही कोटिंग बटाट्यांच्या फोडींना चिटकून जाईल. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण जी तयार करून घेतलेली कोटिंग बटाट्यांच्या फोडींना किती व्यवस्थित चिकटली गेली आहे. अजून पण बटाटे आपले गरमच आहेत, त्यामुळे आपण प्लेटमध्ये या पद्धतीने एक एक करून असे पसरवून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. इथे सर्व बटाट्याच्या फोडी पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता कोटिंग अगदी परफेक्ट बटाट्यांच्या फोडींना चिकटली गेलेली आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करत असताना जर का तुमचं तेल कमी गरम असेल तर कोटिंग निघून जाईल आणि जास्त गरम असेल तर बटाट्याच्या फोडी आपण तेलामध्ये सोडल्यानंतर पटकन जळून जातील. त्यामुळे आपल्याला मध्यम गरमच तेल करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक एक करून या पद्धतीने तेलामध्ये आपल्याला बटाट्याची फोडी सोडून घ्यायची आहे. एका वेळेला आपण थोड्याशाच यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला अजिबात चमचा लावायचा नाहीये, मिनिटभर याच पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. चमच्याने आपण थोडंसं हलवून घेऊया आणि चांगले crispy होईपर्यंत तळून घेऊया. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण wedges छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. हे बघा, उर्वरित सर्व आपण याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. इथे आपण पोटॅटो वेजेस हाफ फ्राय करून घेतलेले आहेत. एवढे फ्राय करून झाल्यानंतर तुम्ही हे फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा पुन्हा एकदा फ्राय करून खाऊ शकता. आता आपण हे पाच मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आणखीन एकदा फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून हे आणखीन crispy होतील. पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटांनंतर आता आपण हे पुन्हा फ्राय करून घेऊया. तेल इथे आपण गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे. हे बघा, एकाच वेळेला मी सर्व काढून घेते. फुल गॅसवरती आपण एक ते दोन मिनिटांसाठी या पद्धतीने फ्राय करून घेऊया. हे बघा, एक ते दोन मिनिटातच आपले इथे wedges तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. इथे आपले पोटॅटो वेजेस बनून तयार झालेले आहेत. आता आपण वरतून थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घेणार आहोत. पटापट आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले झटपट मॅकडी स्टाईल पोटॅटो वेजेस बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही घरच्या घरी बनवून लहान मुलांना तर खुश करू शकताच, पण घरातील मोठ्यांना सुद्धा ही डिश फार आवडेल. त्यामुळे या पद्धतीने पोटॅटो वेजेस घरी बनवायला अजिबात विसरू नका. व आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.